नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
पिंपरी चिंचवड शहरातील जेष्ठ नेते भाऊसाहेब भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिक व महिलांसाठी मोफत नेत्र तपासणी व दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचा शेकडोच्या संख्येने ज्येष्ठ नागरिक व महिलांनी लाभ घेतला. या शिबिराचे आयोजन श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या सहकार्याने भाऊसाहेब भोईर मित्रपरिवार वतीने करण्यात आले.
मी गेली अनेक वर्ष सातत्यानं, गेली 30 वर्ष केवळ वाढदिवसाचं औचित्य साधून नाही, अनेक वेळा आरोग्य शिबिर घेत असतो. त्याचं कारण का की लोकांमध्ये एक मी पाहिलं, आरोग्याविषयी खूप उदासीनता असते. मग अचानक एक कोणती मोठी घटना घडल्यानंतर मग धावपळ सुरू होते किंवा मग संकट येतात. पण विशेषतः माता भगिनींमध्ये सुद्धा खूप अवेअरनेस होणं गरजेचं आहे. त्यांनी चेकिंग स्वतःची सातत्याने करणं गरजेचं आहे आणि म्हणून आपल्याला ह्या मी पद्धतीनं माझा वाढदिवसाचा औचित्य साधून असे कार्य, म्हणून मी ह्या लोकांमध्ये ही उदासीनता घालवण्यासाठी हे अशा प्रकारचे शिबिर घेत असतो.
मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद असतो, कारण का मी लोकांमध्ये असतो. लोक मला मानतात. लोक मला विशेषतः लोकांच्या कामामध्ये अशी वडीलधारी माणसं माझ्या लहानपणापासून माझ्या बरोबर आहेत आणि त्यांना माझ्या कामाची पद्धत माहिती आहे. आम्ही रिझल्ट देत असतो, त्यामुळं कोणतंही कार्यक्रम अनाऊन्स केला की त्याला गर्दी असते.
आपण अनेक सामाजिक उपक्रम राबवितात, एवढे आयडिया आपल्याकडे येतात?
नाही, संस्कार असतात. तुम्ही कुणाच्या सहवासामध्ये राजकीय सामाजिक सुरुवात केलेली आहे आणि अतिशय दूरदृष्टी असलेले नेत्यांच्या बरोबर माझी वाटचाल सुरू असल्या कारणानं लोकांना नेमकं काय हवंय, विकासाबरोबर विकासापेक्षा आरोग्य हे फार महत्वाचं असतं आणि त्या दृष्टिकोनातून आपण ही वाटचाल मी करीत असतो.
हा, माझं नाव अशोक श्रीकृष्ण बेर्डे. मी भाऊसाहेब भोईर आहेत ना, त्यांच्या का वडिलांपासून त्यांच्या घराजवळच राहिलो होतो आणि त्यांच्या वडिलांपासून मी बघतो की त्यांचं काम वगैरे कसं काय करतात वगैरे. हा, आणि त्यांनी अजूनपर्यंत सगळ्यांना सपोर्ट केलेला आहे. तर आमची सुद्धा मुलं आहेत, त्यांना पण ऍडमिशन नाही मिळत नसताना सुद्धा त्यांनी त्यांच्यासाठी प्रयत्न केलेले आहे. आजकाल म्हटलं तुम्हाला माहिती आहे, ऍडमिशन घ्यायचं म्हटलं शाळेला म्हटलं तर एवढं डोनेशन द्या, हे करा, ते करा. त्यांनी भयंकर आमच्यासाठी केलेलं आहे. आणि असं म्हणजे माझ्यासाठीच असं नाही की त्यांनी सगळ्यांसाठी असं केलेलं आहे. हा, या ह्याच्यातनं आम्ही त्यांना चांगलं मानतो आणि असेच हे त्यांनी पुढे जावे अशी आमची इच्छा आहे.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी अशोक बंगाळे, उपाध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक संघ, बिजलीनगर. या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट यांच्यातर्फे तसेच भाऊसाहेब भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. खरं तर या शिबिराचा आमच्या ज्येष्ठ नागरिकांना जास्तीत जास्त फायदा होणार आहे, कारण जे 60 नंतरचे जे प्रॉब्लेम आहेत किंवा 55 नंतर सर्व्हिसमध्ये असताना देखील डोळ्याचे, दातांचे किंवा इतरही अनेक प्रॉब्लेम आहेत, तर ते प्रॉब्लेम काही प्रमाणात तरी काय होईना ते कमी होतील या दृष्टीने हे शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि या ठिकाणी हे जे उपचार केले जाणार आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टतर्फे, हे मोफत असणार आहे. म्हणजे त्यांच्याकडे जाऊन ते परत याच्या पुढची जी ट्रीटमेंट आहे ती तिथे मोफत होणार आहे. आणि त्यामुळे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती सार्वजनिक ट्रस्ट जी आहे त्यांचं, भाऊसाहेब भोईर आणि आमचा हा ज्येष्ठ नागरिक संघ या सर्वांच्या वतीने मी या शिबिराला हार्दिक शुभेच्छा देतो. सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती करतो आणि अशाच प्रकारचं सहकार्य आमच्या संघाला देखील नेहमीच मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी अनुराधा चैतन्य. माननीय श्री भाऊसाहेब भोईर यांना लहानपणापासून मी ओळखते. अगदी त्यांचे वडील ज्या वेळेला नगरसेवक होते, उपमहापौर होते, त्यावेळेपासून त्यांच्या आणि आमचे घरगुती संबंध आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो शर्करायुक्त असा हा कार्यक्रम आहे की सर्व ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ पुरुष या सर्वांना यांचा फायदा होणार आहे आणि सर्वांनी त्याचा फायदा जास्तीत जास्त करून घ्यावा अशी मी सर्व ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ नागरिक आणि ज्येष्ठ आमचा नागरिक संघ या सर्वांना मी विनंती करीत आहे.
नमस्कार, मी संपत पानसरे, सदस्य, ज्येष्ठ नागरिक संघ बिजलीनगर. आणि आज भाऊसाहेब भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, म्हणजे जसं दंत चिकित्सक आणि नेत्र चिकित्सक. आणि ॲक्च्युली हा खरंच म्हणजे भाऊसाहेबांच्या तर्फे हे कार्यक्रम दरवर्षी राबवले जातात. तसे त्यांचे वेगवेगळे म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी कायम आम्हाला सहकार्य त्यांचं लाभत असतं. आणि मी त्यांना ह्या निमित्त माझ्यातर्फे आणि आमच्या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य सुखमय राहो आणि त्यांचे कायम आम्हाला संघाला मदत अशीच मिळत राहो. ओके.
बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.